हा समोर नाणेमाचीचा धबधबा आहे. हाच धबधबा आपल्याला मढे घाटून सुद्धा बघता येतो. मढे घाटाचं हे पठार वर आहे, ते ज्या ठिकाणी शेवटचं टोक दिसत आहे त्याच्याजवळ तिथे जी मोकळी जागा आहे तिथून आपल्याला त्याच्या पलीकडे मढेघाट आहे. इथे येऊन आपल्याला हा व्ह्यू दिसत असतो नाणेमाचीचा. नाणेमाचीचं गाव इकडे खाली आहे. साधारणतः चाळीस मिनिटानंतर आपल्याला ह्या धबधब्यापर्यंत येता येतं. वर तिथे मढेघाट आहे पलीकडे. मढे घाटवरून काही इकडे नाणेमाचीला येणं तसं शक्य नाही आहे किंवा सोपं नाही आहे. तर इथे यायचं असेल तर नाणेमाची गावातून आपल्याला इथे यावं लागेल. पण समोर हा नाणेमाचीचा धबधबा बघतो आहोत. नाणेमाचीच्या धबध्या धबधब्याला केळेश्वरचा धबधबा सुद्धा म्हणतात. इथे जर यायचं असेल तर या बाजूला नाणेमाची गाव आहे. खाली महाडवरून किंवा वरंधा घाटातून सुद्धा इथून येता येतं. तिथे गाव आहे, तिथे राहण्याची व्यवस्था आहे. तिथून चाळीस मिनिटामध्ये आपल्याला या धबधब्यापर्यंत येता येतं. हा जो आत्ता आपण बघतो व्ह्यू हा मढे घाटवरून आहे. मढे घाटवरून नाणेमाचीचा धबधबा दिसतोय. तसं नाणेमाचीवरून सुद्धा हा पॉईंट आपल्याला बघता येतो, जसा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा मढेघाट इथून दिसणारा केळेश्वर किंवा नाणेमाचीचा धबधबा.